दाया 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 दाया। आगा। आगा। सर आम्ही ते जे काही तोडफोड करणारे आहे त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत तर <laughs> मी तुम्हाला एक आवाहन करतो जर तुम्हाला असं काही आढळलं की असं कोणीतरी मस्ती करतोय तर आम्हाला तुम्ही एकशे नंबर एकशे बारा नंबरवरती कॉल करून किंवा पोलीस स्टेशनच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि जर माझा वैयक्तिक नंबर पाहिजे असेल तर मी तोही सांगतो सेव्हन झिरो आदर्श नगर परिसरामध्ये कुठलेही होत असेल किंवा कोणी जर अशी गोष्टी केले तर तुम्ही मला संपर्क करू शकता माझा नंबर हा चोवीस तास चालू असतो आणि कुणाला जर काही ह्या घटनेच्या संदर्भात साक्ष द्यायची असेल तर तुम्ही न घाबरता साथ देण्यासाठी पोलीस स्टेशनला यावे किंवा मला मी जो नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क साधा आम्ही तुमच्याजवळ येऊ पण काही कोणी घाबरायची आवश्यकता नाही असं जे काही कोणी करेल तर त्याची मस्ती जिरवायला पोलीस प्रशासन एकदम खंबीर आहे <laughs>